नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रमोद गायकवाड. आज पुन्हा एका नवीन प्रोडक्टची आपण माहिती घेणार आहे. त्याचं नाव आहे भूमी पॉवर. भूमी पॉवर हे दोन टेक्नॉलॉजी आधारित खत आहे. पहिली टेक्नॉलॉजी ती म्हणजे नॅनो टेक्नॉलॉजी, दुसरी टेक्नॉलॉजी म्हणजे स्लो रिलीज टेक्नॉलॉजी. नॅनो टेक्नॉलॉजी म्हणजे काही बारा किलोची बॅग आहे, पन्नास किलोची बॅग नाही. स्लो रिलीज म्हणजे काय, जमिनीत अडीच ते तीन महिने काम करते. मार्केटमधलं कुठल्याही रासायनिक खत जमिनीत अडीच ते तीन महिने काम करत नाही. त्याच्यामध्ये रॉ मटेरियल भरपूर असल्यामुळं जमीन भरपूर साईड इफेक्ट त्याचे, त्याचे कुठल्याच प्रकारची जमीन साईड इफेक्ट नाही. याच्यामध्ये मुख्य अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य, सूक्ष्म अन्नद्रव्ये, ॲडिशनलमध्ये humic acid, amino acid, vitamin, समुद्र शेवाळ आणि बॅक्टेरिया कल्चरसुद्धा याच्यामध्ये आहे. तीन टाल्या शेणखताचं काम एक आपली बारा किलोची भूमी पॉवर काम करते. तीन टाल्या शेणखत टाकायचं म्हणजे जवळपास पंधरा ते वीस हजार रुपये आपल्याला मोजावं लागतात. हे आपलं बावीसशे रुपयामध्ये आपलं त्या ठिकाणी काम होऊन जाते. याचे सर्वात महत्त्वाचं कार्य म्हणजे जमिनीचा पी एच मेंटेन करते. हाय जरी असेल तरी लो करायचं काम करते, लो असेल तरी मेंटेन करायचं काम म्हणजे न्यूट्रल पी एच करायचं काम करते. त्यानंतर जमीन नरम आणि भुसभुशीत करते. त्यानंतर जमीन जे फिक्स झालेले खतं आहेत, जे पिकाला उचलता येत नाही, त्याला अवेलेबल फॉर्ममध्ये आणण्याचं काम सुद्धा भूमी पॉवरमुळे होते. भूमी पॉवरच्या वापरामुळे जमिनीतलं जे बुरशीचं प्रमाण आहे हे सुद्धा कमी होते. आणि सर्वात महत्त्वाचं काय, हे खत तीन महिने काम करत असल्यामुळं जे पिकाला आपण टाकल्यानंतर पिकाची रोगप्रतिकारक शक्ती स्ट्रॉंग राहते. तीन महिने कुठल्याच प्रकारचं खत पिकाला कमी न पडल्यामुळे उत्पन्न सुद्धा आपल्या त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने वाढते. जमिनीसाठी जबरदस्त खत आहे. ज्या शेतकऱ्याची इच्छा आहे याचा वापर करायचा, त्या शेतकऱ्याने मला संपर्क करावा. माझा मोबाईल नंबर आहे शहाण्णव सत्तावन्न बत्तीस पंधरा अठ्ठ्याऐंशी. धन्यवाद.